कर्नाटकचे उपमुख्यमंत्री d. के. शिवकुमार यांना मोठा दिलासा मिळतोय. शिवकुमार यांच्या विरोधातील moneylaundring प्रकरण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करण्यात आलेलं आहे. 2019मध्ये ईडीने शिवकुमार यांना अटक केलेली होती. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री d. के. शिवकुमार यांना मोठा दिलासा म्हणावा लागेल.
हे प्रकरण जे आहे 2017 सालचं आहे. त्यांच्या दिल्लीच्या घरामध्ये अवैधपणे मोठ्या प्रमाणात रक्कम सापडल्याचा दावा मनी लाँड्रिंग प्रकरणामध्ये करण्यात आला होता. त्यामध्ये 2019ला ते सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाले होते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये 2018ला जो moneylaundring कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता तो सर्वोच्च न्यायालयाने आज रद्द केलेला आहे. PMLA कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भात कारवाई त्यांच्यावरती सुरू होती आणि ही कारवाई देखील आज सर्वोच्च न्यायालयाने जी आहे ती रद्द केली आहे. त्यामुळं d. के. शिवकुमार यांना सर्वोच्च न्यायालयाकडनं एक मोठा दिलासा म्हणावा लागेल. आणि ज्या पद्धतीने अलीकडच्या काळामध्ये d. के. शिवकुमार काँग्रेसच्या महत्वाच्या ऑपरेशनमध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात, कर्नाटक असो, आता हिमाचल प्रदेशचा ऑपरेशन असो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ईडी सीबीआयच्या धमक्या अनेक नेत्यांना येतात असं विरोधक आरोप करत असतात. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जर काही तथ्य नसलं आणि जर खरंच भ्रष्टाचार केला नसेल तर असे नेते अशा पद्धतीने या कायद्यातील सगळ्या घटनांना सामोरे जाताना पाहायला मिळतात. त्यापैकी d. के. शिवकुमार आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता त्यांना एक मोठा दिलासा जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाकडून मिळालेला आहे.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.